सन्माननीय लतीश लहू जाखले यांच्या माध्यमातून या ठिकाणी जर एक आकर्षक असं कूलर, त्याचप्रमाणे उत्कृष्ट फलंदाज या ठिकाणी लवेश गौरवी लवेश दाभोळकर यांच्या माध्यमातून एक टेबल फॅन, त्याचप्रमाणे सर्वोत्कृष्ट गोलंदाज या ठिकाणी अमित अशोक जाखले यांच्याकडून एक टेबल फॅन, त्याचप्रमाणे या ठिकाणी असतात. म्हणजे त्यांनीच गेल्या वर्षी आम्हाला एक सल्ला दिला होता की तुम्ही क्रीडा क्षेत्रामध्ये एक चांगलं काम नेहमीच करत असता, परंतु सामाजिक क्षेत्रामध्ये काहीतरी चांगलं काम करा. नक्कीच तुमचं मंडळ मोठं आहे आणि या मोठ्या मंडळानुसार एक सामाजिक काम चांगलं काहीतरी व्हायला पाहिजे. तर नक्कीच आसिम भाई, तुमच्या सल्ल्यानुसार आम्ही याही वर्षी आम्ही आमच्या शाळेसाठी नक्कीच या ठिकाणी मदत करण्याचं नक्कीच ठरवलंय. कारण काय असतं की कुठल्याही स्पर्धेसाठी किंवा कुठल्याही मंडळाला एखादा मार्गदर्शक किंवा एखादा हितचिंतक जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत ते मंडळ चांगल्या प्रकारे वाटचाल करू शकत नाही. नक्कीच नासिम भाई, तुम्ही आमच्यासाठी गुरु समान या या ठिकाणी नक्कीच तुम्हाला या ठिकाणी संबोधलं जाईल, कारण तुम्ही आम्हाला एक मोलाचं मार्गदर्शन केलं होतं की तुमच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी नक्कीच काहीतरी सामाजिक काम झालं पाहिजे होतं. तर नक्कीच याचा विचार आमच्या मंडळाने केला आणि या वर्षी आम्ही आमच्या शाळेसाठी नक्कीच मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. आमच्या असगोली प्राथमिक शाळेसाठी नक्कीच आमच्या आम्ही आम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी मदत आम्ही या ठिकाणी करणार आणि आमच्या सागरपुत्र मंडळाचं त्याचप्रमाणे आपण मेहनत घेतली याच्या मागे शाल, श्रीफळ, गुलाब पुष्प आणि श्रीफळ देऊन या ठिकाणी सन्मान केला जातो ओंकार कटनाक यांचा. त्याचप्रमाणे या ऐकण्यासाठी कित्येक लोक, कित्येक माणसं या ठिकाणी आतुरलेली असतात, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केला जाईल. गोवा शृंगारतळी ग्रामपंचायतीचे सन्माननीय उपसरपंच आसिमभाई साल्ले आसिमभाई साल्ले यांचा सन्मान केला जाईल, सन्मान चिन्ह, त्याचप्रमाणे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ या ठिकाणी नासिमभाई साल्ले यांना सन्मान चिन्ह आपण दिलं गेलं. नासिमभाई साल्ले यांना सन्मान चिन्ह द्या आणि आसिमभाई साल्ले यांचा सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. सौंदर्याचं प्रतीक, प्रेमाचं प्रतीक म्हणून संबोधलं जाणार गुलाब पुष्प देऊन. या कमॉन डीजे, एक मिनिट, हॅलो हॅलो इंद्रभाई, आपण सुद्धा या, आपला सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जाईल. सन्मान करतील रुपेश नाटेकर यांच्या शुभ हस्ते आपला सन्मान केला जाईल. इंद्रभाई नेहमीच या ठिकाणी आपल्या या असगोली वासियांसाठी लाख मोलाचं सहकार्य केले जातं. इंद्राभाई यांच्या माध्यमातून आपला सुद्धा या ठिकाणी यथोचित सन्मान, यथोचित सत्कार सागरपुत्राच्या माध्यमातून.
लाख मोलाचं काम त्यांच्या माध्यमातून घडत असतं. नासिमबाई साले शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान केला जातोय. नक्कीच या ठिकाणी नासिमबाई साले ज्यांच्या माध्यमातून प्रथम क्रमांकाचा चषक आपल्याला मित्रांनो प्राप्त झाला आहे. नासिमबाई साठी जोरदार टाळ्या मित्रांनो होऊ दे. नासिमबाई साले या ठिकाणी बघितलं गेलं, प्रत्येक स्पर्धा असू दे, प्रत्येक टुर्नामेंट असू दे, आपल्या संघासाठी या ठिकाणी नेहमी या ठिकाणी लाख मोलाचं पर्पल पर्पल कॅपचा मानकरी या ठिकाणी ठरताय अथर्व जातकर. आसिमभाई नासिमभाई आज आपल्या सागरपुत्र असगोली संघात ज्या पद्धतीने पारस तुळसुलकर सारखा एक गोलंदाज आम्हाला सापडला होता नक्कीच. आणि आपण बघत असाल की सागरपुत्र असगोलीच्या ए संघामध्ये तो आता मात्र खेळतो आणि तशाच पद्धतीचा हा नवोदित गोलंदाज ज्याच्या नावावरती या संपूर्ण स्पर्धेमध्ये नऊ विकेट आणि प्रत्येक षटकामागे सहा धावा खर्च केल्या होत्या. काय गोलंदाजी केली होती. नक्कीच या ठिकाणी पर्पल कॅप या ठिकाणी त्याला प्रदान करण्यात येतील. आसिमभाई आपल्या शुभ हस्ते या आणि अथर्वला पर्पल कॅप प्रदान करा. नक्कीच या ठिकाणी बघितलं गेलं अथर्व जाकर पुरस्कृत केली होती सागर रोहिलकर यांच्या, सिद्धांत सागर रोहिलकर यांच्या माध्यमातून ही पर्पल कॅप या ठिकाणी आम्हाला पुरस्कृत केली होती. आणि या ठिकाणी पर्पल कॅपचा विजयीता ठरतोय अथर्व किशोर जाकर. नक्कीच मित्रा पुढील वाटचालीसाठी तुला गाजवलाय ज्याने सेमीफायनलच्या सामन्यामध्ये तब्बल चव्वेचाळीस धावसंख्येची खेळी केली होती, तोच सागरपुत्र असगोली संघाचा लिजंड कर्णधार शिवदास धातकर. मित्रांनो जोरदार टाळ्या होऊ दे शिवदास धातकरसाठी. काय मित्रा गोल फलंदाजी केली होती या संपूर्ण स्पर्धेमध्ये, स्वतःच अधिराज्य गाजवलं होतं. सन्माननीय घारे साहेब आपल्याला विनंती असेल, घारे साहेब आपण या ठिकाणी ऑरेंज कॅप प्रदान करा. नक्कीच या ठिकाणी ऑरेंज कॅप आम्हाला पुरस्कृत केली होती विकेश पवार यांच्या माध्यमातून. या ठिकाणी बघितले गेले शिवदास धातकर, जोरदार टाळ्या मित्रांनो, तब्बल एकशे पन्नास धावा संपूर्ण स्पर्धेमध्ये एकशे पन्नास धावा कुठून काढल्या शिवदास धातकर याने. जोरदार टाळ्या होते. शिव चांगला या ठिकाणी प्रदर्शन आपल्या खेळाचं झालं होतं. या ठिकाणी आपण या चतुर्थ क्रमांकाचा प्राइज घ्या. विशेष कनगुटकर आपल्याला विनंती असेल आपल्या शुभ हस्ते, विशेष कनगुटकर आपण या आपल्या शुभ हस्ते हा चतुर्थ क्रमांकाचा प्राइज आपण या ठिकाणी दिला जातोय. या ठिकाणी या हे असे या ठिकाणी विशेष कनगुटकर साहेब यांच्या शुभ हस्ते हा चतुर्थ क्रमांकाचा प्राइज, चतुर्थ क्रमांकाचा पारितोषिक या ठिकाणी दिला जातोय. जोरदार एकदा टाळ्या होते मित्रांनो अधिरा इलेव्हन संघासाठी. काय खेळ केला होता या संघाचा दुर्गेश जाखले.
विश्वनाथ नाटेकर साहेब, आपल्याला विनंती असेल आपण या या ठिकाणी हा चषक आम्हाला पुरस्कृत केला आहे. स्वर्गवासी संपदा अनिकेत डोरलेकर यांच्या स्मरणार्थ दुर्गेश हर्षिता दुर्गेश जाखले यांच्याकडून आम्हाला हा चषक प्रदान करण्यात आला आहे. तर या ठिकाणी जोरदार टाळ्या होते मित्रांनो तृतीय क्रमांक चषकासाठी. धन्यवाद. संपूर्ण स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट गोलंदाज अथर्व जाटकर, कृपया लवकर या, आपला चषक घेऊन जा. चषक देतील चषक देतील आदरणीय सन्माननीय नासिमभाई चालले आपल्या शुभ हस्ते या आणि चषक द्या. नक्कीच या ठिकाणी बघितलं गेलं असेल काय मित्रा गोलंदाजी केली होतीस संपूर्ण स्पर्धेमध्ये, आपला बोलबाला ठेवला होतास. नक्कीच एका षटकामध्ये मात्र एका सामन्यामध्ये बावीस धावा नक्कीच खर्च केल्या होत्यास, परंतु त्याचा वस्ता मात्र काढला होतास. अतिशय सुंदर गोलंदाजी मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या एका नवोदित गोलंदाजासाठी. नक्कीच या ठिकाणी सागरपुत्र प्रीमिअर लीग या ठिकाणी उत्कृष्ट फलंदाजाचा बहुमान स्वीकारला जाईल. या ठिकाणी गौरवी लवेश दाभोळकर यांच्या माध्यमातून हा पुरस्कार नक्कीच त्यांनी आम्हाला प्रदान केला आहे. तर या ठिकाणी पुरस्कार देतील आदरणीय सन्माननीय साईनाथ लाकडे आपल्या शुभ हस्ते, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण द्या. साईनाथ लाकडे नक्कीच बघितलं गेलं. शिवदास जातकर मित्रा काय फटकेबाजी केली होतीस. नक्कीच या ठिकाणी तुला पारितोषिक ऑन झालं होतं. तब्बल चारशे रुपये माझ्या माहितीप्रमाणे पटकावले होतेस. पाचशे रुपये, यस यस आसिम भाई होत्यास, पाचशे रुपये पटकावले होतेस. काय फटकेबाजी केली होतीस. आणि नक्कीच मित्रा तुला सुद्धा पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा मित्रा. लोक म्हणतील तुला मी रिटायर हो, तू रिटायर हो, रिटायर. घटना मित्रा काय फलंदाजी केली होतीस. नक्कीच चांगल्या पद्धतीची फटकेबाजी तुझ्या या एकट्याच्या जीवावरती हा संघ अंतिम सामन्यापर्यंत पोहोचला आणि अंतिम सामना सुद्धा विजयी झाला. नक्कीच या ठिकाणी, कारण प्रत्येक वेळी सागरपुत्र असगोलीसाठी नेहमीच मित्रांनो या ठिकाणी नासिमभाई आपल्याला विनंती असेल, प्रत्येक खेळाडूच्या गळ्यामध्ये एक एक मेडल आपण टाकायचं. एक मिनिट आहे, एक मिनिट थांबा. नाही फिशिंग बॉईज संघ हा या स्पर्धेच्या अंतिम सामन्यामध्ये पोहोचला, उपविजेता ठरला. नक्कीच या ठिकाणी आदेश लाकडे सुद्धा खुश असणार. आज या ठिकाणी जल्लोष होणार या ठिकाणी फिशिंग बॉईजच्या ताफ्यामध्ये. नक्कीच या ठिकाणी बघितलं गेलं साईनाथ लाकडे, त्यानंतर सन्मान होईल संगम पालशेतकर. मित्रा काय गोलंदाजी संगम पालशेतकर. सुजित धोपाकर या ठिकाणी फलंदाजी नाही, गोलंदाजी नाही, परंतु संघामध्ये आपलं स्थान मात्र महत्वाचं होतं. आदिनाथ पालशेतकर नक्कीच या ठिकाणी बघितलं असेल, सलामीला येऊन चांगल्या पद्धतीची फटकेबाजी केली. जयेश अजगोलकर, वा भाई वा, काय षटक फेकलं होतं अंतिम सामन्यामध्ये. त्याचनंतर वेदांत जाखले, आशुतोष पाटील, मिनार पावसकर आणि त्यानंतर ज्ञान पालशेतकर आणि अजगोलकर या ठिकाणी S S S fishing boys संघाचे संघ मालक यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण ज्यांनी संघ पुरस्कृत केलाय. मित्रांनो फिशिंग बॉयज संघ सागरपुत्र असगोली संघ प्रीमियर लीग दोन हजार चोवीसच्या इतिहासामध्ये या ठिकाणी नाव नोंदणी केलेला हा संघ आहे. फिशिंग बॉयज संघ जोरदार टाळ्या होते फिशिंग बॉयज साठी. हा विजय आहे सागरपुत्र असगोलीचा, हा विजय आहे फिशिंग बॉयजचा. नक्कीच या ठिकाणी मित्रांनो सागरपुत्र प्रीमिअर लीग दोन हजार चोवीस या ठिकाणी उद्देश खऱ्या अर्थाने सार्थ होताना आपल्याला पाहायला मिळतोय. जोरदार टाळ्या होते मित्रांनो. नासिकबाई साल्ले यांच्या शुभ हस्ते हा सन्मान दिला जातोय. पुरस्कृत केलाय स्वर्गीय शेखर विठोबा रोहिलकर यांच्या स्मरणार्थ सागर शेखर रोहिलकर यांच्या माध्यमातून. हॅलो, जोरदार टाळ्या मित्रांनो, जोरदार टाळ्या होते. शिवदास दातकर नक्कीच या ठिकाणी. धन्यवाद धन्यवाद डीजे, धन्यवाद. इलेव्हन नक्कीच जोरदार टाळ्या. लाईन अप करा. Come on. Hello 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 hello, एक मिनिट. आसिमभाई चालले आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रत्येक खेळाडूचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करा. शिवदास जातकर कर्णधार, लेजंड कर्णधार, नक्कीच या ठिकाणी इतिहासामध्ये नोंद केलं जाईल. इतिहासाच्या सुवर्ण अक्षरामध्ये या ठिकाणी नाव नोंदलं जाईल शिवदास धातकर याचं. पर्व चौथ्या मधला हा विजेतेपद असणारा कर्णधार शिवदास धातकर. नक्की मित्रा, चांगल्या पद्धतीची या ठिकाणी फलंदाजी आणि तुझ्या फलंदाजीच्या जोरावरती आज हा संघ अंतिम सामन्यापर्यंत जाऊन पोहोचलाय. कृपया डीजे मास्टर थोडासा आवाज कमी करा. नक्कीच या ठिकाणी आदेश नाटेकर आपलं सुद्धा या ठिकाणी बहुमूल्य योगदान आम्ही पाहिलं. कृपया विनंती असेल सन्मान आपण सर्वांनी स्वीकारा. या ठिकाणी बघितलं गेलं असेल या स्पर्धेचा सागरपुत्र प्रीमिअर लीग दोन हजार चोवीस चा विजेतेपद ज्यांनी पटकावलाय प्रभाकर इलेव्हन संघ. नक्कीच मित्रांनो प्रभाकर बारके आडूरकर नक्कीच आमच्या असगोली गावातील एक बहुमूल्य व्यक्तिमत्व, नक्कीच त्यांच्या स्मृती हा संघ या ठिकाणी पुरस्कृत केला होता आदरणीय सन्माननीय महेंद्र नाटेकर यांनी. तर नक्कीच या ठिकाणी असगोली संघाचे शुभचिंतक हितचिंतक नासिमभाई साल्हे स्वर्गीय सुदामेशा पावरी यांच्या स्मरणार्थ मित्रांनो लक्ष घालणार आहे का? हे चषक आम्हाला ज्यांनी दिलंय आदरणीय सन्माननीय नासिमभाई साले, स्वर्गीय सुधानिशा पावरी यांच्या स्मरणार्थ. नासिमभाई साले, नक्कीच एक बहुमोलाची साथ, बहुमोलाचं योगदान तुमच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी नेहमीच मिळत असतं. आणि ज्या ठिकाणी आपण हे बक्षीस आम्हाला दिलं तर नक्कीच या ठिकाणी स्वर्गीय सुधानिशा पावरी यांना श्रद्धांजली म्हणून आपण हे चषक या ठिकाणी आम्हाला दिलंय. तर नक्कीच नासिमभाई साले, तुमचं सुद्धा या ठिकाणी स्वागत असेल. ज्या पद्धतीने आपण म्हटलं की आसिफभाई म्हणाले होते मागाशी की दिगंबर पावरी हा सुद्धा आमचा भाऊच आहे आणि अशाच पद्धतीने सुधानिशा पावरी यांच्या स्मरणार्थ दिलेला हा चषक नासिमभाई साले यांच्या माध्यमातून जोरदार टाळ्या प्रभाकर इलेव्हन संघासाठी.